नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर शहरातील नव्याने करण्यात आलेले सिमेंट रस्ते गेले उखडून. आंधळ्या बहिऱ्या प्रशासनाच्या निकृष्ट कामाचा नमुना आला समोर. शासनाचे करोडो रुपये गेले पाण्यात. निकृष्ट काम होत असल्याच्या तक्रारीची अधिकाऱ्यांनी घेतली नाही दखल. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी मोठ्या प्रयत्नाने आणलेल्या निधीवर गुत्तेदाराने फेरले पाणी. पावसाळ्यात कुठे गेले रस्ते शोधण्याची येणार वेळ, अशी आहे अहमदपूर शहरातील नव्याने करण्यात आलेल्या सिमेंट रस्त्याची कर्मकहाणी. मित्रांनो, विकासाची दूरदृष्टी असलेले सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी रस्ते, पाणी, वीज या पायाभूत सुविधा उपलब्ध करण्याचा सातत्याने प्रयत्न करत असून त्यांच्या प्रयत्नाला मोठे यशही आल्याचे चित्र मतदारसंघातील होणारे बॅरेजेस, रस्ते आणि विजेचा प्रश्न याकडे पाहिल्यानंतर आपणाला याची प्रचिती येते. त्याचबरोबर त्यांनी अहमदपूर शहरालाही वाऱ्यावर न सोडता शहराच्या विकासासाठी ज्या काही गोष्टी करणे आवश्यक आहे त्यासाठीही मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलेला आहे. यात विशेष करून अहमदपूर शहरातील रस्त्याचा प्रश्न त्यांनी प्राधान्यक्रमाने हाती घेऊन रस्त्याच्या कामासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलेला आहे. कारण रस्ते हे पायाभूत विकासाच्या सोयीसुविधाचा एक भाग आहेत आणि त्यात अहमदपूर शहरातील नवीन वस्त्या ज्या ठिकाणी झालेल्या आहेत तेथील लोकांना रस्ता नसल्यामुळे पावसाळ्यात जा ये करण्यासाठी किंवा आपल्या घरापर्यंत जाण्यासाठी मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत होता. ही बाब लक्षात घेऊन नामदार बाबासाहेब पाटील यांनी अहमदपूर शहरात जवळपास शंभर एक सिमेंट रस्ते मंजूर करून त्यासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. पण हे रस्ते करणाऱ्या गुत्तेदारांनी मात्र रस्त्याचे काम चांगलं केले नसल्यामुळे हे रस्ते पावसाळा सुरू होण्याआधीच उखडून जाऊ लागले आहेत. परवा झालेल्या एका अवकाळी पावसामुळे अनेक भागातील रस्ते हे उखडून गेल्याचे चित्र डी डी एम न्यूजच्या कॅमेऱ्यात कैद झाले आहे. त्यातून शहरातील विविध प्रभागामध्ये जवळपास ऐंशी ते शंभर रस्ते त्यांनी आणलेल्या निधीतून झाले खरे, पण या कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट दर्जाचा गुत्तेदारांनी केल्याने सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी मोठ्या प्रयत्नाला आणलेला निधी व विकासाच्या उद्देशालाच ते हरताळ फासण्याचे काम या गुत्तेदारांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी केलेली समोर आले आहे. मित्रांनो, अहमदपूर शहरात त्या विविध प्रभागामध्ये जे सिमेंट रस्त्याची कामं झालेली आहेत त्यात बहुतांश कामं म्हणण्यापेक्षा ऐंशी टक्के कामाचा दर्जा हा बोगस आहे आणि हे बोगस काम होत असल्याचे काही नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता व नगर परिषदेच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. नव्हे तर तशी लेखी तक्रार त्यांनी संबंधिताकडे दिलेली होती, परंतु खाबुगिरीला चटावलेल्या अधिकाऱ्याने गुत्तेदाराकडून व्यवस्थित काम करून न घेता या बोगस कामाला मूकसंमती देऊन आपले उखळ पांढरे करून घेतलेले आहे आणि यामुळेच पावसाळा सुरू होण्याआधीच आलेल्या अवकाळी एका पावसाच्या सडाक्याने हे रस्ते उखडून गेल्याचे चित्र अहमदपूर शहरामधून दिसून येत आहे. वास्तविक पाहता या रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीची मुदत ही तीन वर्ष आहे. म्हणजे संबंधित गुत्तेदारांनी या रस्त्याची दुरुस्ती येत्या तीन वर्षापर्यंत करून द्यायची आहे. आता रस्त्याचे बोगस काम झालेले आहे तर त्याला दुरुस्ती करून तरी नीट करून द्यावी आणि नागरिकांना येत्या पावसाळ्यात रस्ते झाल्याचा आनंद घेण्यापेक्षा गैरसोयीचा सामना करावा लागू नये याची काळजी संबंधित अधिकार व गुत्तेदारांनी घ्यावी आणि सहकार मंत्र्यांनी मोठ्या कष्टाने आणलेल्या निधीचा चीज करावी आणि नागरिकांची गैरसोय होऊ देऊ नये अशी अपेक्षा शहरातील नागरिकातून व्यक्त केली जात आहे.